नमस्कार मी पंजाब दक्ष राज्यात जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व राज्यातल्या शेतकऱ्यांनी लक्षात खेळायचा सांगायचं झालं तर हा पाऊस आज सत्तावीस तारखेला हा पाऊस काय होणार आहे पुढे सरकणार आहे म्हणजे पण काय होणार आहे तो नांदेड जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा हिंगोली जिल्हा बीड जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर संभाजीनगर आहिल्यानगर आणि इकडे बुलढाणा अकोला तिथपर्यंत उद्याच्याला लगेच सत्तावीस तारखेला ते जाणार आहे त्याच्यानंतर अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान तो राज्य संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार आहे म्हणजे सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा पुणे जिल्हा मुंबई कोकणपट्टी सईस अहिल्यानगर अहिल्यानगरहून तसंच नाशिक नाशिकहून नंदुरबार धुळे जळगाव मुंबई मुंबई संपूर्ण तसंच सगळीकडे कर, संभाजीनगर करत असा काय होणार आहे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस दरम्यान जोराचा पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे कुठं अतिमृष्टी अतिवृष्टी होणार आहे कुठं मुसळधार पडणार आहे म्हणून हा अंदाजला खेळत आहे सत्तावीस सप्टेंबर पासून ते दोन ऑक्टोबर पर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून आनंद लक्षाचा परत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी राज्यामध्ये पाऊस जोर म्हणजे सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून पावसाचा जोर ओसरणार आहे पाऊस निघून जाण्याच्या तयारीत राहणार आहे म्हणून सोयाबीन काढायची असली तर ऑक्टोबर महिन्यामध्ये तुमचे सोयाबीन काढू शकता कारण की ऑक्टोबर महिन्यामध्ये पाऊस ओसरणार आहे पावसाचा जोर ओसरणार आहे पाऊस निघून जाण्याची तयारी ठेवणार आहे म्हणून या लक्षायचं दोन तारखेला एकदा जाळी धुईल जाळे धुई आल्याच्या नंतर सगळ्यांनी समजून घ्याय की लगेच बारा दिवसाला पाऊस महाराष्ट्रातून निघून जातो म्हणून हा अंदाज लक्ष येतात सांगायचं झालं तर मग हा राज्यामध्ये आता अतिमुसळधार कुठं पाऊस पडणार आहे माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की तुम्ही काय करायचं की आता जे सत्तावीसशे तीस दोन दोन ऑक्टोबर पर्यंत जे पाऊस पडेल ते सोलापूर जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर बीड जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली सातारा त्याच्यानंतर पुणे पुण्याच्या नंतर आहिल्यानगर आहिल्यानगरहून मुंबई मुंबई नंदुरबार धुळे तसंच कोकणपट्टी पूर्ण जोराचा पडणार आहे कुठं अतिवृष्टी होईल कुठं कुठं रिमझिम पड कुठं मुसळधार रोईल कुठं काही ठिकाणी पेंडवालचा पर्यंत पाड़। पण पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर अद्यापही आतापर्यंत महाराष्ट्र ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी देखील पाऊस पडलेलाच नाही त्या ठिकाणी देखील हे पाऊस शेवटचा असं म्हणून हा अंदाज सर्व राज्यातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा राज्यातल्या शेतकऱ्याला परत एक आनंदाची बातमी मध्ये सर्व शेतकऱ्याची सोयाबीन काढायला आले तुम्ही काय करा दोन ऑक्टोबर नंतर पावसाचा जोर असं मग तुम्ही काय करा तुम्ही तुमची सोयाबीन काढा दुपारपर्यंत काढायची चांगलं ऊन भेटले गेले उचलायची ढिगल मारून ठेवायचा पण हे गेल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो ऑक्टोबर महिन्यात देखील काय असं म्हणजे स्थानिक वातावरण तयार होऊन अर्ध्या घंट्याचा एक तासाचा पाऊस पडत असतो म्हणून हा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी अंदाजला अंदाज लक्षात द्यायचा पावसाचा जोर हो सरणार आहे म्हणून शेतकऱ्यांनी सोयाबीन काढण्याची तयारी बी देखील ठिकावी म्हणून हे लक्षात आणि त्याच्यानंतर या सत्तावीस ते दोन ऑक्टोबर दरम्यान जे काठचे शेतकरी आहेत तळ्याच्या बाजूचे आहेत काही ठिकाणी एकशेच पाऊस जास्त पडणार आहे मग जास्त पाऊस पडल्यामुळे नदीला पूर येणार पूर आल्याच्या नंतर तळ्यामध्ये पाणी जाणार तळ्याचं पाणी सोडावं लागणार त्याच्यामुळे आपण आपल्या पाळीव प्राण्यांची स्वतःची काळजी घ्या या पावसामध्ये विजेचं प्रमाण एक जास्त असणार आहे वाऱ्याचं देखील प्रमाण जास्त असणार आहे म्हणून हामदार लक्षात घ्यायचा आणि थेंबामध्ये देखील मोठ्या थेंबाचं प्रमाण असणार आहे म्हणजे कमी वेळेत जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हा लक्षात यायचा अचानक वातावरणात बदल झाला लगेच एक उद्या त्याला मेसेज दिला जाईल धन्यवाद